द ब्लाइंड वेल्फेअर ऑर्गनायझेशन संस्थेच्या वतीनं गुणवंत अंध विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते शिष्यवृत्तीच्या धनादेशाचे वाटप. द ब्लाइंड वेल्फेअर ऑर्गनायझेशन या अंधांसाठी काम करणाऱ्या संस्थेच्या वतीनं आज शिष्यवृत्ती वितरण सोहळा पुणे हे आयोजित करण्यात आला होता. यावेळी 127 गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींना प्रति व्यक्ती 1800 रुपये याप्रमाणे शिष्यवृत्तीच्या एका हप्त्याचं वाटप करण्यात आलं. सदर शिष्यवृत्ती योजना शासनाचे कोणतेही अनुदान नसताना देखील सातत्यानं 17 वर्षापासून सुरू असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष अरुण भारतस्कर यांनी दिली. यावेळी मंचावर राज्यसभेच्या खासदार मेधाताई कुलकर्णी, उद्योजक कृष्णकुमार गोयल, शिक्षण प्रसारक दीपक शहा, स्वरूप सेवा समितीचे अध्यक्ष उमेश झिरपे, डॉक्टर सत्यजित आणि डॉक्टर शालिग्राम भंडारी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात कोहिनूर ग्रुपचे चेअरमन कृष्णकुमार गोयल यांनी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांना सन्मानपत्र, पुणेरी पगडी, शाल, श्रीफळ देऊन त्यांचा खासदार मेधाताई कुलकर्णी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी संस्था अखंडित शिष्यवृत्ती योजना सतत 17 वर्ष राबवित असल्याचं पाहून ज्येष्ठ वैद्यकीय व्यावसायिक डॉक्टर सत्यशील नाईक यांनी संस्थेला पुढील कार्याची बळकटी देण्यासाठी 51,000 रुपयांची देणगी देऊन पुढील कार्यासाठी बळ दिले. तर सत्काराला उत्तर देताना कृष्णकुमार गोयल यांनी सांगितलं की केवळ सत्कारासाठी नव्हे तर सामाजिक बांधिलकी म्हणून मी आजवर दिव्यांगांच्या या संस्थेला मदत करीत आहे आणि पुढे सुद्धा करेन. खासदार मेधाताई कुलकर्णी यांनी दृष्टीहीन विद्यार्थ्यांची टक्केवारी आणि प्रगती बघून आपण प्रभावित झाल्याचं सांगितलं. मात्र या यशाने भारावून न जाता यापुढे सातत्यानं शिकत राहा आणि उच्च यश संपादित करा, अशा शुभेच्छा या विद्यार्थ्यांना त्यांनी दिल्या आहेत. तसेच संस्था दिव्यांगांसाठी नाशिक येथे करीत असलेल्या वास्तू निर्माणाच्या कार्यासाठी खासदार निधीतून भरीव मदत करण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. कार्यक्रमात कमला एज्युकेशन सोसायटीचे सचिव दीपकभाई शहा यांनी गुणवंत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर शालिग्राम भंडारी, संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर विश्वासराव गायकवाड, पदाधिकारी रेचल शिरसाट, कारभारी बागुल महावीर ओसवाल आदींनी परिश्रम घेतले. वृत्त संकलन विभाग, Aplamaharashtra, नाशिक.